अकिवाट - बस्तवाड मार्गावर मोटर चालू करण्यासाठी आणि शेतीची कामे करण्यासाठी जात असलेला ट्रॅक्टर उलटल्याची घटना सकाळी घडली आहे. या घटनेत सहा जण बचावले होते. यातील एक जण अत्यवस्थ परिस्थितीत असल्याने त्यांना उपचारासाठी पुढे नेण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान येथील सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अद्याप माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार व अण्णासाहेब हासुरे हे दोघे जण बेपत्ता असून त्यांची शोध मोहीम एन डी आर एफ जवानांच्या माध्यमातून सुरू आहे. शुक्रवार सकाळी नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास अकिवाट गावाला पाणी पुरवठा करणारी ग्रामपंचायतीची मोटर चालू करण्यासाठी सरपंच यांचे पती सुहास पाटील यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अण्णासाहेब हासुरे यांच्यासह आठ जण ट्रॅक्टरच्या माध्यमातून प्रवाहाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करीत होते. दरम्यान पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने ट्रॅक्टरची ट्रॉली प्रवाहाच्या दिशेने जात असताना अचानक सर्वांनी धडधड पाण्यात उडी मारली व आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी लगत असलेल्या कोळी बांधवांनी तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावून सहा जणांना पाण्याच्या बाहेर काढले व उर्वरित दोघे जण बेपत्ता असून शोध मोहीम सुरू आहे. बचावलेल्या सहा जणांपैकी सुहास पाटील यांची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पुराच्या पाण्यात वाहून गेलेले माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बालदार यांच्यासह अन्य बेपत्ता असून त्यांचा शोध घेत आहेत. घटनास्थळी तालुक्यातील अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटीतून पाहणी केली आहे. या घटनेने प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. तहसीलदारसह प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. या घटनेने संपूर्ण शिरोळ तालुक्यात खळबळ माजली असून अकिवाट आणि बस्तवाड गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचा एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हणलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इकबाल बैरकदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोतळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. मग त्याच्यानंतर आम्ही दोन मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
एकूण किती जण होता तुम्ही गाडीमध्ये?
किती जण होते?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा सहा जण होतो, डब्यात दोघं जण होते, आठ जण.
आठ जण एकूण.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सोडून आणि दोन जण इकडे आले.
हा हा बोटीने इकडं.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाहीत अजून?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनसा वसुदेव
हे दोघं जण सापडायचे.
सापडलं नाही, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.